मार्केट या मेगा प्रोजेक्टीमध्ये आज संपन्न होता आहे यासाठी आपल्यामध्ये उपस्थित असलेले आपले सन्बंधी आपलं नाव आहे मोठी मोठी सगळी आहेत आणि त्यामुळं काय आपण नाही गेलं तर काय फरक पडणार नाही पण काल असं झालं की मी हे निमित्ताने शिरोगला एका कार्यक्रमाच्या का निमित्तान जात असतरी पाहिजे की एवढे पोस्टर एवढे माझा फोटो मी असा विचार केला का एवढे फोटो लावले आपण गेलो नाही तर दिसतो पोकळी दिसते ती काय दिसली नाही पाहिजे म्हणून मी खूप खरं म्हणजे कार्यक्रम आजच्या स्तरीत येऊन पोहोचलो या शुभेच्छा देण्याकरता तिघांना त्यांना शुभेच्छा देण्याकरता हे सर्व बहुजन समाजातले आपले लोक आहेत इथे काहीतरी धडपड करतायत पुण्या मुंबईला आपलं नाव ऐकायला मिळणं सुद्धा जवळपास चला ते सुरुवात करतायत इथे आळ्यापाट्यापासून करतायत एक आदर्श असा प्रोजेक्ट घेऊन एक नव्या पद्धतीनं वेगळा प्रोजेक्ट मला इथे दिसतोय म्हणजे बारकाव्या पाहण्यासारखी गोष्ट आहे त्यांनी जे काढलेलं कॉम्पेट आहे तुमचं त्याला काय म्हणतो तुम्ही ब्रोशर ब्रोशर आता यांच्यातले शब्द मला माहित नाही कारण मी एक क्षेत्रात असा नाही परंतु ते ब्रह शहर पाहिलं तुम्ही गोदाम पाहायला इतकं सुंदर शहर बनवलं आर्किटेक्ट मला भेटून गेले पानशाळ एक वेगळ्या पद्धतीनं करण्याचा प्रयत्न हे आहे हे शहरापेक्षा मोठ्या शहरापेक्षा आपल्याकडे काय कमी हा प्रश्न आता उपस्थित होतो आणि माझ्या मते त्यामध्ये तुमचा जो भाग आहे म्हणजे सगळ्यात संपन्न कोण असेल महाराष्ट्रात सगळ्यात श्रीमंत पैशाच्या मी म्हणत नाही आर्थिक सुद्धा चांगलेच आहात परंतु अनेक गोष्टी आहेत ते इथे दोन अष्टविनायकाचे दोन ठिकाणे इथे क्षेत्र अष्टविनायकाचे दोन क्षेत्र तुम तुमच्याकडे शिवाजी महाराजांची जन्मभूमी आहे तुम तुमच्याकडे पाच धरण आहेत पाच धरण तुम्हाला तर पाणी देता येतच पण खाली सुद्धा सगळ्यांना जीवन देण्याचं काम करतायत काय नाही असं म्हणायची पाळी येते असं असं ठिकाण म्हणजे असं म्हणजे जुन्नर तालुका एक समृद्ध तालुका व्यावसायिक दृष्ट्या सुद्धा मुंबईशी संबंध ठेवून खूप चांगल्या पद्धतीने आपलं जीवन घडवणारा तालुका हे वैशिष्ट्य आहे आणि म्हणून आलेकरच्या काळखंडामध्ये आळाफाटा खूप बदलत दिसतोय खूप बदल आहे त्याच्यामध्ये एक वेगळ्या पद्धतीचं अशा प्रकाराचं चैतन्य मला आळाफाटामध्ये दिसते विशेषतः शेतकरी शेत्थ मंडळी ज्यावेळेस आम्ही कधी संधी मिळाली हेलिकॉप्टर वरून जाण्याची तर मी जुन्नर तालुका कायम खाली पाहत असतो की शेती हिरवी शेती दिसते त्याच्यामध्ये घर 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 असे दिसतात बंगले सुंदर बंगले दिसतात असा असं कुठेही नाही महाराष्ट्र सगळा पवार साहेबांबरोबर येतो आम्ही काय करून फिरलो असा असा तालुका नाही जुन्नर सारखा तुम्हाला एवढं तुम्हाला सांगतो खरं सांगतो कारण त्यांचा असलेला घाट हा सुद्धा एक सुंदर नमुना आहे सुंदर निसर्गाचा नमुना आहे काय झालं नाही जुन्नर तालुक्याला असं म्हणा खजिना म्हणजे एखादी बंद करता येत नाही भरलेल्या जागेने नेहमी असा जुन्नर तालुका आहे संपूर्णपणे नागरिक हे एक व्यवस्थितपणा हो त्यामध्ये मला दिसत इथे सावध केंद्र एक तुमचं आहे त्याला तुम्हीच्या काळामध्ये ज्यावेळेस कम्युनिकेशनचे साधने इतर नव्हते त्यावेळेस परदेशात फोन करायचा देशातला फोन इथे यायचा इथून जायचा परदेशामध्ये हे सुद्धा तुमच्याकडं इतक्या महत्वाच्या सगळ्या गोष्टी असणार आहे आहे सगळ्या गोष्टी तुमच्याकडे मी तर शेजारी तुमच्या पण माझा एकदा खिंड ओरडली आमचा दुष्काळ चालू होतो तुमचा अशी अशी परिस्थिती वस्तुस्थिती पठार भाग आहे सगळा परंतु हे सगळं आहे आणि संपन्नतेमध्ये मला अलकडच्या कालखंडामध्ये एक ट्रेंड तुमच्याकडे दिसला मी काहीतरी म्हटलो पूर्वी शेतकरी शेतावर जात असायचा राहण्याकरता त्यात किती पाहता येईल सगळं पाहता येईल व्यवस्था आता तुमचा गावात थोड घेऊन राहण्याचे काही तुमच्या मला पाहायला त्याचा अर्थ शिक्षणाची व्यवस्था या सगळ्या दृष्टीनं पुन्हा गावाकडे येणं फ्लॅटची एक राहणं आणि त्यात एक संरक्षण या सगळ्या गोष्टी ज्या असतात त्या मिळतात त्या दृष्टीनं परत बदल तुमच्याकडे दिसतोय आणि अशाच वेळेस हे आमचे काळे सभापती आहेत त्याचप्रमाणे अजितजी कुराडे सेवानिवृत्त तहसीलदार आहेत आणि त्यापेक्षाही प्रवीण शे प्रवीणजी डोंगरे हे तर आमचे संगड तालुक्यातले शेतकरी कुटुंबातले ही सर्वजण एकत्र येतात नवं काहीतरी टाकण्याचा प्रयत्न करतायत याचं कौतुक आपल्या सगळ्यांना वाटलं पाहिजे या मताचा मी आहे आणि त्यामुळं त्यांना या प्रकल्पाकरता यशस्वी प्रकल्प व्हावा वेळेत व्हावा गुणवत्तेचा व्हावा याकरता काळजी घ्या यानंतर म्हटलं पाहिजे की तुमचं के के जे आहे मार्केट ते मोठ्या मोठ्या शहरात तुम्ही या असं लोकांनी ऐकलं झालं पाहिजे एवढं गुणवत्तेचं सुंदर काम करा वेळेत करा या सगळ्या करता आणि यशस्वी प्रकल्पा करता आजच्या निमित्तानं मी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपव We'll